मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रावसाहेब अधिराजला म्हणतो की नित्या मॅडमने त्यांना दिलेली अट पूर्ण केली, आता तुझी बारी. तू शब्दाला खूप पक्का आहेस ना, मग आता टेबलवर ठेवलेल्या त्या फाईलवर पटदिशी सही करून टाक. त्यावर आता अधिराज म्हणतो की व्यवहार माझ्यात आणि नित्या मॅडम आमच्या दोघांमध्ये झाला, मग तू कशाला मध्ये आरवतोस कोंबड्यावानी. तेव्हा रावसाहेब म्हणतो की मी या गावचा युवा नेता आहे आणि या गावाच्या भल्याची जबाबदारी आणि हा प्रोजेक्ट पूर्ण करण्याची सगळी जबाबदारी माझ्यावरच आहे. तेव्हा तू आणि या गावचा युवा नेता असं म्हणत अधिराज मोठमोठ्याने हसू लागतो. अरे तू तर कुकुल बाळ आहेस, अजूनही तुझी आयडी तुला दूध भात स्वतःच्या हाताने भरवते, तुझ्या दुधाचे दात कशाला दाखवतोस असं म्हणत आता गावातील जमलेले सर्व लोक रावसाहेबवर हसू लागतात. पाहून रावसाहेब खूपच भडकतो आणि उगीच माझ्या वाकड्यात शिरू नकोस, पेपर तयार आहे, लगेच सही करून टाक असं मोठ्यानेच तो अधिराजवर ओरडतो. तर अधिराज त्याच्यावर हात उगारत म्हणतो की आवाज कारण राजावाडीतून आमगावात गेल्यानंतर तुम्ही म्हणाल त्या पेपरवर सही करण्यासाठी मी तयार आहे असा शब्द मी दिला होता, तोही तुला नाही तर नित्या मॅडमला. तेव्हा नित्याला लगेच राजने तिला घातलेली अट आठवते. तर नित्या म्हणते खरं आहे त्याचं. तेव्हा अधिराज हसतच रावसाहेबांच्या जवळ जातो आणि त्याच्या तोंडावरून हात फिरवत म्हणतो, आता तरी कळलं का माझ्या सोन्या, त्या काय म्हणताय ते? अरे म्हणून म्हणतो कोंबड्याने कोंबड्याच्या पिंजऱ्यात राहूनच बांग द्यायचा असतो, म्हणून तो कोंबड्यासारखा रावसाहेबांचा तुरा वर करून टाकतो. आता जर बाहेर ओरडलास ना तर तुझी मान मोडून टाकेल अशी धमकी देतो. तेव्हा रावसाहेबांचा कोंबड्यासारखा तुरा पाहून गावातील सर्व लोक पुन्हा त्याच्यावर हसू लागतात. तर अधिराज गावातील सर्व लोकांना घेऊन तेथून जाण्यासाठी निघतो. तर रावसाहेब म्हणत असतो, या अधिराजने अख्ख्या गावासमोर माझा पान उतारा केला, आता मी त्याला जिवंत सोडणार नाही. तेव्हा पिंट्या म्हणतो की अजूनही अधिराजने त्या कागदावर सही केलेली नाही. तर रावसाहेब चिडूनच म्हणतो, अधिराज उजव्या हाताने त्या कागदावर सही करणार ना, मग तो हात सोडून मी सगळं काही त्याचं कापून टाकणार, चिरून टाकणार. तर आता रावसाहेबांचा राग खूप अनावर झालेला असतो. रावसाहेब स्वतःच्या हाताचा अंगठा दाताने चावत रक्त काढत त्या कागदांवर लावत म्हणतो, जोपर्यंत अधिराजच्या रक्ताचा थारोळा उडत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही. त्यानंतर इकडे अधिराज आणि नित्या ईशानची वाट पाहत असतात. अधिराज म्हणतो, नित्या मॅडम तुमच्या त्या ईशान साहेबांना फोन करा ना, आधीच त्या रावसाहेबांमुळं आपल्याला खूप उशीर झाला, आणखी उशीर व्हायला नको, फोन करा बरं. त्याच वेळेला आता ईशान गाडी घेऊन तिथे येतो. तर नित्या धक्क्यानेच विचारते, ईशान आपली गाडी इथे कशी? त्यावर ईशान सांगतो, मीच मागावून घेतली, येता येता मरता मरता वाचलो, परत म्हटलं ब्रेक फेल झालं तर कोण रिस्क घेणार.
आणि म्हणूनच मी ही गाडी मागावून घेतली, चल आपण निघूयात. त्यावर रावसाहेब म्हणतो, एक मिनिट, या अधिराजने असं कबूल केलं आहे ना की राजावाडीतून आमगावला गेल्या गेल्या तो त्या कागदांवर सही करणार, मग त्याने सुद्धा आपल्याच गाडीत यावं. त्यावर अधिराज विचारतो का? रावसाहेब म्हणतो, कारण माझा तुझ्यावर विश्वास नाहीये, तू मधूनच तिकडून कुठे पळून गेला तर? म्हणत असते की मलाही रावसाहेबांचं म्हणणं पटतंय, हा तुझा एरिया आहे, तू कुठेही गायब होऊ शकतोस, म्हणूनच तू सुद्धा आमच्याच गाडीतून यायचंस. राज म्हणतो, ठीक आहे, तसं असेल तर मी तुमच्यासोबत तुमच्या गाडीमध्ये यायला तयार आहे, लवली तू आपली गाडी घेऊन ये. परंतु पाहुणीमध्येच म्हणते की राज थांब, मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. तेव्हा राज विचारतो, ए एडी हळद, आता तुझं काय मध्येच? तेव्हा पाहुणी म्हणत असते की तू दगाफटका करशील म्हणून हे सर्वजण तुला त्यांच्यासोबत घेऊन चालले आहेत ना, पण या सगळ्यांनी मिळून तुझ्यासोबत दगाफटका केला तर, म्हणून आता मी सुद्धा तुझ्यासोबत येणार. त्यावर राज हसतच म्हणतो, हे आणि मला दगाफटका करणार? त्यावर पाहुणी म्हणत असते की राज, मी तुझं अजिबात ऐकणार नाही, मी तुझ्यासोबत येणार म्हणजे येणार. तेव्हा राज म्हणतो, ठीक आहे, तू आमच्यासोबत चल बस गाडीत. तर आता सर्वजण घरी जाण्यासाठी निघतात. त्यानंतर इकडे गावातील तो व्यक्ती माईंसाठी गरम दूध घेऊन बाहेर येतो, परंतु माई तेथून गायब झालेले असतात. म्हणून तो मोठमोठ्याने माईंच्या नावाने ओरडत असतो आणि आजीला आमगावला जायचं होतं, ती तिकडे तर गेली नसेल ना, असं त्याच्या बायकोला विचारतो. तेव्हा ती बाई म्हणते, तिने काही खाल्लं पिल्लं नाही, ती कशी जाणार आमगावला, वाटेत तिला काही झालं तर? म्हणून आता तो व्यक्ती लगेच माईंचा शोध घेण्यासाठी बाहेर पडतो. तर इकडे माई जयदीप गौरी असं म्हणत आमगावच्या दिशेला जाण्यासाठी निघतात. इकडे सर्वजण आमगावला जाण्यासाठी निघतात तेव्हा रस्त्यातच कोणीतरी अधिराज आणि नित्याच्या गाडीवर गोळीबार करत असतं. सर्वजण गाडीच्या खाली उतरतात आणि तेथून पळ काढतात. आता सर्वजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा आता नित्या आणि अधिराज एकमेकांच्या समोर झाडाच्या मागे लपलेले असतात आणि दोघेही मोठ्याने ओरडतात की तू. तेव्हा नित्या म्हणते की अधिराज, तूच माझ्या हाताला धरून तू मला खेचत इथे घेऊन आलास. तर अधिराज म्हणतो, मग तू मला तिथेच सांगायचं होतंस ना. तर नित्या म्हणते, मला वाटलं ईशान आहे. तर अधिराज म्हणतो, मला वाटलं पाहुणीच आहे. तर इकडे ईशान आणि ती पाहुणी सोबतच एका झाडामागे लपतात. दोघेही एकमेकांना म्हणत असतात की मला वाटलं राज आहे आणि मला वाटलं नित्याच आहे. तेव्हा पाहुणी लगेच राजकडे जाण्यासाठी निघते. ईशान मोठ्यानेच ओरडत म्हणतो, तिकडे राज नाही तर गुंड आहे, चल आपण इथून पळूयात. म्हणून सोबतच दोघेही तेथून पळतात. तर इकडे माई जगदंब नावाचा जप करत त्याच रस्त्यावरून चाललेले असतात.
इकडे त्या गुंडांनी पिंट्या आणि रावसाहेबांना पकडलेलं असतं. तेव्हा रावसाहेब म्हणत असतो, तुम्हाला काही अक्कल वगैरे आहे का? ज्यांनी सुपारी दिली त्यालाच तुम्ही पकडणार आहात का? अहो ज्यांना पकडायचं ते तिकडे जंगलामध्ये पळाले. त्यावर आता पिंट्या म्हणतो, अहो रावसाहेब, हे आपले गुंड नाही तर हे खरोखरचे गुंड आहे. ते ऐकून रावसाहेब पूर्णपणे हादरतो. तेव्हा तो घाबरतच विचारतो, तुम्हाला नक्की पाहिजे का? तर तो गुंड चाकूनेच रावसाहेबांच्या गळ्यातील सोन्याची चैन ओढून घेतो. माई इकडे थकल्या पावलांनी आमगावच्या दिशेने जगदंब नावाचा जप करत चाललेल्याच असतात. तर दुसरीकडे सावरी, विमल आणि तात्या घरी पोचलेले असतात. ते अधिराज नित्याची वाट पाहत असतात, परंतु अजूनही ते न आल्यामुळे तात्या लगेच अधिराजला फोन करतात, परंतु अधिराजचा फोन लागत नसल्यामुळे सर्वजण आता टेन्शनमध्ये आलेले असतात. त्याच वेळेला ईशान आणि पाहुणी घरी येतात. तेव्हा विमल विचारते, अरे तुम्ही दोघेच? तर ईशान म्हणतो, म्हणजे अजून नित्या व अधिराज घरी आले नाही का? तर विमल सांगते, नाही. आणि तुम्ही आम्हाला काय विचारता? ते दोघेजण तर तुमच्यासोबतच होते ना, नक्की काय झालं तिकडे? तेव्हा पाहुणी घाबरतच खोटं सांगते की थोडी चुकामुक झाली एवढंच, बाकी काही नाही. परंतु विमलला संशय येतो. ती चिडूनच विचारते, पाहुणे नक्की काय झालं ते मला खरं खरं सांग. तर दुसरीकडे नित्या आणि अधिराज दोघेही जंगलामध्ये वाट चुकलेले असतात. आपण कुठे आलो ते दोघांनाही कळत नसतं. अधिराज म्हणतो या दिशेला जाऊयात, तर नित्या म्हणते त्या दिशेला जाऊयात. परंतु अधिराज न ऐकता नित्याला म्हणतो माझ्या पाठोपाठ या आणि तो लगेच तेथून पुढे जाण्यासाठी निघतो. तेव्हा नित्याला त्या झाडाजवळ एक मंगळसूत्र सापडतं जे की गौरीचं असतं. त्या मंगळसूत्रामध्ये दोन मोरपीस असतात. तेव्हा नित्याला लगेच तिच्या आणि अधिराजच्या लग्नाचा म्हणजे गौरी जयदीपचा भूतकाळ आठवतो. तर नित्या त्या विरुद्ध दिशेला जाण्यासाठी निघते. इकडे अधिराज मागे वळून पाहतो तर नित्या त्याच्या मागे नसते, ती तर वेगळ्या दिशेने जात असते. म्हणून अधिराज खूपच घाबरतो. तो लगेच नित्याला आवाज देत तिच्या पाठीमागे जाण्यासाठी निघतो. तेव्हा अधिराज मोठ्यानेच ओरडत नित्याला विचारत असतो, ओ मॅडम, या दिशेला कुठे चालल्यात? आपल्याला त्या वाटेला जायचं होतं. परंतु नित्याचं मात्र अधिराजकडे लक्ष नसतं. ती ते मंगळसूत्र हातामध्ये घेऊन त्या दिशेला जाण्यासाठी निघते. तिच्या कानावर अधिराजचा साधा आवाजसुद्धा पडत नसतो. अधिराज विचार करतो, हिला भूताने तर झपटलं नसेल ना? तर दुसरीकडे पिंट्या आणि रावसाहेब घरी येतात. त्यांना पाहून वसुंधरा देवी विचारतात, रावसाहेब अहो तुमचे कपडे आणि दागिने कुठे आहेत? तेव्हा पिंट्या रस्त्यामध्ये घडलेला सर्व प्रकार आता वसुंधरा देवींना सांगतो की त्या खऱ्या गुंडाने आमचे सगळे दागिने चोरून नेले. तेव्हा आता वसुंधरा देवी धक्क्यानेच विचारतात, अधिराज आणि नित्याचं काय झालं? रावसाहेब सांगतो माहिती नाही. त्यामुळे वसुंधरा देवी चिडूनच रावसाहेबांच्या सनकन कानाखाली मारते आणि एक काम दिलं होतं साधं, ते सुद्धा तुम्हाला धड करता आलं नाही म्हणून खूपच भडकते. तर आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नित्या आणि अधिराज जंगलाच्या वाटेतून शिर्के पाटलांच्या वाड्यावर जातात.
तेव्हा तिथे नित्याला अंबाबाईची मूर्ती दिसते तर नित्याला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर एक फोटो खाली पडतो. नित्या विचारते, हे काय आहे? अधिराज म्हणतो, फॅमिली फोटो दिसतो. तेव्हा ते दोघेही त्या फोटोवरील धूळ बाजूला करतात. तेव्हा तो शिर्के पाटील कुटुंबाचा म्हणजे जयदीप, गौरी आणि घरातील सर्वांचा फॅमिली फोटो असतो. तो फोटो पाहून अधिराज नित्याला मोठा धक्काच बसतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.